फलटणच्या यशवंत सहकारी बँक घोटाळा झालेला आहे आणि शेखर चारगावकर यांनी हा घोटाळा केला असल्याचा आरोप मेधा कुलकर्णी यांनी केलेला आहे. आपण पाहतोय भाजपच्या मेधा कुलकर्णी यांनी हा आरोप केलेला आहे. शेखर चोरगावकर यांनी हा घोटाळा केलाय असं कुलकर्णी यांचा गंभीर आरोप आहे.
माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर, बँकेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये आवर्जून माझा उल्लेख केला की राजकीय लोकांनी सुद्धा अशा प्रकारे विविध बुडीत कर्ज खात्याच्या लोकांना नेऊन, जे थकबाकीदार आहेत त्यांना नेऊन नेऊन सरकारी ऑफिसेसमध्ये करणं हे चूक ठरेल, अशा प्रकारे त्यांनी माझ्या कार्यशैलीवर आक्षेप घेतल्यामुळे आज या ठिकाणी मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत नेणं हे मला आवश्यक वाटतं की मुळातच त्यांची कार्यशैली अशोभनीय आणि जनतेच्या हिताचं नुकसान करणारी अशी आहे. त्यांनी पदाचा, दोन्ही पदांचा, भारतीय जनता पार्टीच्या पदांचा आणि बँकेच्या पदाचा दुरुपयोग करून वेगवेगळ्या प्रकारे मोडस ऑफ ऑपरेंडी वापरून नागरिकांचं नुकसान केलेलं आहे आणि खोटी कर्ज प्रकरणं तयार करून विविध लोकांना त्या प्रकरणांमध्ये अडकवलं आहे आणि बँकेचं इतकं बेसुमार नुकसान केलेलं आहे की आज बँक बुडीत झालेली आहे.